नमस्कार. आपल्या सर्वांना माहीतच आहे, राज्य शासनाने मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम सुरू केला आहे. राज्याच्या विकास प्रक्रियेत युवकांचा सहभाग असावा, त्यांच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण संकल्पना राबवता याव्यात, प्रशासकीय प्रक्रियांना गती देता यावी आणि नेहमीच्या ठराविक चौकटीपलीकडला विचार धोरण निर्मितीमध्ये यावा, यासाठी आपलं महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राबवित आहे. 2015 ते 2019 या काळात आम्ही मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राबवला होता. त्यावेळी या फेलोशिपला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. अनेक योजना, प्रकल्प यामध्ये फेलोंनी महत्त्वाचं योगदान दिलं होतं. मुख्यमंत्री वॉर रूमच्या माध्यमातून मेट्रोसारख्या मोठ्या प्रकल्पांना गती देण्यामध्ये जसा या फेलोंचा सहभाग होता, तसाच तो कोल्हापूर सांगलीमधील पुराच्या वेळी आपत्ती व्यवस्थापनातही होता. महाराष्ट्र पोलिसांच्या सायबर सेलसोबतही फेलोंनी जसं काम केलं, तसंच त्यांनी गडचिरोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबतही केलं. या फेलोशिपचा उपयोग जसा शासनाला होतो आहे, तसाच तो फेलोनाही होतो. शासनासारख्या मोठ्या यंत्रणेसोबत इतक्या तरुण वयात काम करण्याची संधी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. त्यांच्या ज्ञानात, कौशल्यामध्ये या अनुभवामुळे मोठी भर पडते. विविध क्षेत्रात करिअरच्या अनेक संधी त्यांना उपलब्ध होतात. अशा या महत्त्वाच्या मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आवाहन मी राज्यातल्या तरुणांना या माध्यमातून करतोय. चला, पुढे या आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या वाटचालीत आमचे भागीदार व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.